वाघ्रणला रांगोळी व किल्ले स्पर्धांचे बक्षिसे वितरण समारंभ संपन्न. वाघ्रण ग्रामपंचायत आणि ग्रामस्थ मंडळाचा पुढाकार. Raigad OV news, Waghran, Deepak Patil. Alibag तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत वाघ्रण आणि ग्रामस्थ मंडळाच्या संयुक्त विद्यमाने दिवाळी 2025 रांगोळी आणि किल्ले स्पर्धेतील विजेत्यांचा बक्षीस वितरण समारंभ 26/11/2025 रोजी रात्री 9 वाजता संपन्न झाला. कार्यक्रमाला उपस्थित मान्यवर व स्पर्धकांचे स्वागत ग्रामस्थ मंडळ वाघ्रणचे पंच सदस्य आणि स्पर्धांचे संपर्क प्रमुख दीपक यशवंत पाटील यांनी केले. त्याचबरोबर प्रास्ताविक करताना या स्पर्धांच्या संपूर्ण बक्षिसांचा खर्च सरपंच राजेंद्र हरिश्चंद्र पाटील व ग्रामस्थ मंडळ अध्यक्ष डॉक्टर कृष्णकांत मल्हारी पाटील यांनी केल्याचे स्पष्ट केले. त्यानंतर बक्षिसे वितरणाला सुरुवात झाली. सर्वप्रथम रांगोळीमध्ये प्रथम प्राजक्ता म्हात्रे यांना पंच रवींद्र पाटील, तर द्वितीय क्रमांक सुवर्णा पाटील यांना बळवंत गावण, तर तृतीय रसिका पाटील व खुशी पाटील यांना बाळकृष्ण पाटील व अक्षदा म्हात्रे यांच्या हस्ते बक्षिसे वाटप करण्यात आली. तर किल्ले स्पर्धेत प्रथम क्रमांक कृतार्थ पाटील यांस सरपंच राजेंद्र पाटील यांनी, तर द्वितीय क्रमांक रुद्र पाटील यांस डॉक्टर कृष्णकांत पाटील आणि तृतीय अमित पाटील यांस पंच प्रफुल्ल पाटील यांनी सन्मानित केले. त्याचप्रमाणे खारपेढांबे गावांतील रांगोळी प्रथम क्रमांक जास्मिन पाटील, तर द्वितीय ऋत्वी पाटील यांना देखील बक्षिसे वाटप करण्यात आली. तर रांगोळी उत्तेजनार्थ पारितोषिके अनुक्रमे विभक्ती पाटील, प्रियांका पाटील व स्वरा पाटील, तर विशेष उत्तेजनार्थ भक्ती पाटील व हर्षा पाटील यांना बक्षिसे देण्यात आली. ही बक्षिसे ग्रामपंचायत सदस्य अक्षदा म्हात्रे व सुप्रिया पाटील यांनी, तर ग्रामस्थ मंडळ पंच संजय पाटील, सचिव सुरेंद्र पाटील, ॲड प्रफुल्ल पाटील, परीक्षक तुकाराम पाटील, ललिता पाटील, स्पर्धा संपर्क प्रमुख पत्रकार दीपक यशवंत पाटील यांच्या हस्ते बक्षिसे प्रदान करण्यात आली. स्पर्धेमध्ये विजेत्या सर्वांना अनुक्रमे भेटवस्तू, त्याचबरोबर राहुल आत्माराम पाटील यांनी स्वरवर्चानी तयार केलेली सन्मानपत्र तसेच रांगोळी आणि किल्ले स्पर्धेतील 50हून अधिक सहभागी विद्यार्थी, युवक, मुली व महिलांना समारंभपूर्वक उपस्थितांच्या हस्ते प्रदान करण्यात आली. शेवटी सरपंच राजेंद्र पाटील व अध्यक्ष कृष्णकांत पाटील यांनी सर्व सहभागी व विजेत्यांना शुभेच्छा दिल्या. परीक्षक तुकाराम पाटील आणि स्पर्धा संपर्क प्रमुख दीपक यशवंत पाटील यांनी स्पर्धेबद्दल मनोगत व्यक्त करताना काही बदल सुचविले. ॲड प्रफुल्ल यांनी सर्वांचे आभार व्यक्त करून कार्यक्रम संपल्याचे जाहीर केले.
तेव्हा सर्वात पहिली रांगोळी कोणी काढली असेल तर सीताबाई. त्यांच्या स्वागतासाठी रांगोळ्या काढण्याचे आपण अनेक ठिकाणी वर्णन ऐकतोय. तेव्हापासून ही परंपरा आहे आणि त्या परंपरेनुसार रांगोळी ही मांगल्याचं प्रतीक आहे. म्हणून सण, उत्सव किंवा अन्य काही आपल्या घरात किंवा गावात अध्यात्माचा कार्यक्रम असेल तेव्हा आपण नेहमी बघतो की रांगोळ्या काढल्या जातात. तर जेव्हा राम आले परत 14 वर्ष वनवास होतो, तेव्हा सीताबाईने पहिली रांगोळी काढली आणि तिथून ही परंपरा कायम चालत राहिल्या. आता महाराष्ट्रात सर्वत्र रांगोळ्या काढल्या जातात. आता या स्पर्धेमध्ये अनेक जणांनी भाग घेतलाय. भाग घेतलाय बोलण्यापेक्षा आम्हीच घराघरात जितक्यांच्या घरी जात आहे तेवढ्यांच्या घरी गेलो आणि त्यातून आमचे परीक्षक तुकाराम पाटील आणि आम्ही त्यांच्यासोबत, त्यांना वाटेल माझ्यावर झोपते, तर तसं नाही, हे सगळे बरोबर होते की सरपंच पण होते, अध्यक्ष पण होते आणि त्यातून आपण ही बक्षिसं काढलेली आहेत. त्यामध्ये त्या
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad OV news channel, सदैव आपल्यासोबत. Raigad OV news channel नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.